हुपरी नगरपरिषदेचा मनमानी कारभार, छुप्या पद्धतीने टेंडर मंजूर. हुपरी नगर परिषद हुपरीमध्ये सद्यस्थितीला अतिशय चर्चेचा विषय झालेला बांधकाम विभागाबाबत सोशल मीडिया व नामांकित पत्रकामध्ये नगर परिषदच्या बांधकाम विभागाबाबत बातम्या येत आहेत. नगर परिषद अस्तित्वात येऊन सहा सात वर्षे उलटून गेली. बरीच विकास कामे, बराच निधी उपलब्ध झाला. आज तागायत नगर परिषदेचे टेंडर इस्टिमेट रेटला कधीच झाली नाहीत. एकमेकाच्या ईर्षेवर टेंडर मिळवण्यासाठी कॉम्पिटिशन झाले, त्यातून नगरपालिकेचा फायदा झाला. नगर परिषदेत लोकनियुक्त सदस्य अस्तित्वात नाही, त्यामुळे विचारणार कोणी नाही. याचा फायदा घेऊन ज्या गोष्टी जे टेंडर पेपरमध्ये जाहिरात देऊन व नागरिकांना किंवा मक्तेदारांना त्याची माहिती व्हावी व त्यातून कॉम्पिटिशन लागून नगर परिषदेचा फायदा व्हावा, असे न करता संबंधित टेंडरबाबत लोकांना अंधारात ठेवून तीन ते साडेतीन कोटीची बेचाळीस ते त्रेचाळीस कामे ऑफलाईन पद्धतीने टेंडर प्रक्रिया कोणालाही अंदाज न लागू देता पार पडली. यामध्ये मक्तेदार यांनी आता सद्यस्थितीत जे बांधकाम अभियंता म्हणून कार्यरत आहेत त्यांच्याबरोबर संगनमत करून फायदा नगरपरिषदेचा करण्याचे सोडून त्या अधिकाऱ्याला देण्याचा घाट घातला व इस्टिमेट रेटला टेंडर पास करून घेतली, असा प्रकार घडल्याचे वृत्त समोर आले. ही बातमी मुख्याधिकारी यांनी ही लक्षात आल्यानंतर संबंधित विषयावर चौकशी करून कारवाई करण्याबाबतचे पत्र संबंधित तक्रारदार यांना दिले. या प्रकरणाची चौकशी कधी, किती वेळाने करणार, किती दिवसात करणार याबाबत सदर पत्रकामध्ये कोणताही उल्लेख नाही. मग हे प्रकरण काही काळानंतर दाबलं जाणार की काय, चौकशी करून कारवाई करणार, या विषयावर शहरातील नागरिकांच्या मध्ये वेगवेगळी चर्चा चालू आहे. संबंधितावर कारवाई करणार असल्यास कामाबाबत दिलेल्या वर्क ऑर्डर तात्काळ स्थगित करण्याचे गरजेचे आहे. याबाबत गावातील जाणकार इंजिनियर, सामाजिक कार्यकर्ते मंडळी यांच्या वतीने बोलले जात आहे. जनसामान्यांचा प्रहार न्यूजसाठी शहाबुद्दीन गुडुबाई, हुपरी.